हॅलो.
आमचा भासा हरवला म्हणलं.
कधी?
काल संध्याकाळी 5 वाजेपासून नाही.
अच्छा, पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट वगैरे दिली का?
हा, पोलीस स्टेशन मध्ये दिली कंप्लेंट.
अच्छा.
आम्ही बी पाहू राहिलो पण काही सापडूनच नाही राहिला.
किती वर्षाचा मुलगा आहे?
16 वर्षाचा आहे, 10वीतला आहे.
अच्छा अच्छा. कुठून बोलताय तुम्ही?
आम्ही असला जहागीरहून बोलतो, त्याचं गाव आडगाव राजा आहे.
अच्छा अच्छा. मग पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट वगैरे घेतली असेल ना तुमची?
हा ना, घेतली.
घेतली नाही का?
घेतली घेतली.
चालतंय, ठीक आहे. काय करा, मला व्हॉट्सअपला त्याचा एक फोटो पाठवून द्या.
बर बर.
त्याचं नाव काय आहे?
मनेष कसबे.
अच्छा अच्छा. आणि प्रॉपर कुठले तुम्ही?
आम्ही आसोला जहागीरचे.
अच्छा. किती दिवस झालं गायब आहे तो?
हा.
किती दिवस झालं गायब आहे?
काल संध्याकाळी 5 वाजेपासून नाही.
चालतंय, ठीक आहे. मला व्हॉट्सअपला पाठवून द्या, मी सगळ्या ग्रुपवर टाकतो. आणि अजून एक तुमचा नंबर हा टाकू का त्याच्या खाली? जर कोणाला सापडला तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करतील.
हा, याच नंबरवर.
चालतंय चालतंय. मला फोटो वगैरे पाठवून द्या त्या मुलाचा.